नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काही गोष्टी ह्या दिसत असतात पण समजत नाही, मी वारंवार सांगतो. आणि असाच एक अनुभव नुकताच आलेला आहे आणि त्यामुळे सांगणं मला अगत्याचं वाटतं. तुम्हाला आठवत असेल तर अनंत चतुर्दशीला मराठा आरक्षण आंदोलनाचा जो गदारोळ होता तो आवरला होता आणि त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये एक मोठी प्रचार मोहीम एका दिवसात राबवली गेली आणि कोणी राबवली याचा अजूनही पत्ता नाही. त्यावर उलट सुलट चर्चा वाद सुरू आहेत. देवाभाऊ अशी एक जाहिरात पूर्ण पानाची पहिल्या पानावर रंगीत जाहिरात शिवरायांच्या स्मारकाला किंवा त्या पुतळ्याला पुष्प पुष्पांजली अर्पण करणारे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस आणि आतल्या पानावर तशीच रंगीत गणेश मूर्तीला पुष्पांजली वाहणारे मुख्यमंत्री आणि फक्त देवाभाऊ एवढी चार अक्षरं होती आणि त्याच्यावरून प्रचंड गदारोळ झाला. नवा ब्रँड प्रस्थापित करण्याचीही तयारी आहे का? इथपासून हा खर्च कोणी केला? किती कोटी रुपये खर्च झाला? चाळीस कोटी, तीस कोटी. पण अशी जाहिरात देऊन नेमकं काय साधायचं होतं याचा विचार सुद्धा कोणी करायला तयार नव्हतं. जे तावा तावाने राजकीय विश्लेषक म्हणून आपल्या परीने त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत होते ते सगळेच्या सगळे, ती गोष्ट आहे ना, एक हत्ती आणि चार आंधळे हाताने स्पर्श करतात आणि कोण म्हणतो हत्ती खांबासारखा आहे, कोण म्हणतो दोरीसारखा आहे, कोण म्हणतो सुपासारखा आहे वगैरे वगैरे. ती गोष्ट तुम्ही ऐकलेली असेल. नेमका तसाच प्रत्येक जण अर्थ लावत होता, पण हत्ती कुठे आहे किंवा तो हत्ती म्हणजे काय याचा आकार उकार सुद्धा अशा चर्चा करणाऱ्यांच्या डोक्यात नव्हता आणि त्यामुळे ज्यांना त्याचीही गंधवार्ता नव्हती ते तावा तावाने अशा जाहिरातीवर अशी होर्डिंग, असे पोस्टर यावर किती कोटी खर्च झाले याचे हिशोब मांडत होते. पण यातून जो कोणी जाहिरात देणार आहे किंवा ज्याचा फोटो आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काय साधायचं आहे याचा कोणीही बिलकुल विचार केला नाही, बिलकुल विचार केला नाही.
किंवा तो मांडण्याचा किंवा उलगडण्याचा पण प्रश्न के विचार केला नाही की एवढी जाहिरात करून अगदी खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी ही जाहिरात केली असेल, महाराष्ट्र सरकारने केली असेल, हे इतके कोटी रुपये खर्च केले असतील, तर त्यातून साधायचं काय होतं याचा विचार कोणी केला नाही. आणि मी त्यावर एक व्हिडिओ केला होता. या निमित्ताने फडणवीस हा शब्द वगळून देवाभाऊ एवढ्याच शब्दापर्यंत पोहोचायचं. मित्रांनो, नेहमी काही वेळेला असे सापळे तयार केलेले असतात आणि त्या सापळ्यामध्ये अलगद तुम्ही जाऊन अडकता. आपण गावात कुठच्या तरी बिबट्याने उच्छाद मांडलाय, मग वन खात्याला कळवलंय आणि वन खात्याने येऊन सापळा लावला, पिंजरा लावला, या गोष्टी ऐकतो. आणि मग सुर काय ते बिबट्या पिंजऱ्यात सापडला आणि गावकऱ्यांचा जीव भांड्यात पडला हे आपण ऐकतो. पण तो सापळा किंवा तो पिंजरा म्हणजे काय असतो? त्या पिंजऱ्याचे दोन भाग असतात. एका छोट्या खणामध्ये एक बकरी ठेवलेली असते, ती एका खणात असते आणि दुसरा खण उघडा ठेवलेला असतो की बिबट्याने त्या बकरीसाठी आत यावं आणि दरवाजा पाडला की बिबट्या बंद आणि बकरी सुद्धा शेळी सुद्धा सेफ. तो तिला खाऊ शकत नसतो पण तो अडकतो. आणि जर हाच हेतू असेल तर मग बिबट्या पकडण्यात यश येतं. राजकारणात हे जे सापळे लावले जातात, डाव खेळले जातात, त्यामध्ये यापेक्षा वेगळं काही नसतं. साधायचं काहीतरी असतं, दाखवलं काहीतरी जातं. आणि त्यामुळे देवाभाऊ ह्या चार अक्षरांची एक जाहिरात जी कोणी दिली त्याचा अजूनही थांगपत्ता नाही. तो कोण किती कोटी यापेक्षाही त्यातून साधायचं काय होतं. जो माणूस राज्याचा सर्वोच्च पदावर बसलेला आहे, ज्याच्याकडे आपल्या पक्षाचं सर्वोच्च नेतृत्व आहे आणि महायुतीचा प्रमुख नेता म्हणून तो वागतोय, त्याला आणखीन ब्रँडिंग करायची गरज नसते. जे काय साधायचंय त्यांनी साधलंय आणि मग ते टिकवायचं कसं ही त्याच्या समोरची समस्या असते. आणि म्हणून देवाभाऊ अशी जी जाहिरात झाली त्यातून काय साधायचं होतं याकडे कोणाचंही लक्ष गेलं नाही. खर्च करत राहिले, खर्च शोधत राहिले. मुद्दा असा असतो मित्रांनो की ज्यासाठी फडणवीसांना मराठा आरक्षणापासून प्रत्येक बाबतीत टार्गेट केलं जाते, त्यामध्ये सगळा रोख हा ब्राह्मण या त्यांच्या जन्मजातीवर असल्यामुळे जातीय आधारावर फडणवीस काहीही करत नसताना त्यांना परत परत जातीच्या नावाने टोचून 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 बोललं जात असल्यामुळे त्या फडणवीस या नावाला रजा देऊन देवाभाऊ या नावानेच आपल्याला स्वतःला प्रस्थापित करून घ्यायचं ही त्यामागची भूमिका होती आणि असावी. मी त्यावर व्हिडिओ केलेला होता, पण तरीही सगळ्यांच्या तोंडी देवाभाऊ जावा ही अपेक्षा आहेच, पण त्यापेक्षा अशा रीतीने डिवचून टोचून बोलण्याची सुरुवात जो माणूस करतो किंवा त्यासाठी प्रोत्साहन देतो अशा माणसाला सापळ्यात अडवणारा अडकवणारा तो पिंजरा लावलेला होता आणि त्यामध्ये अलगद येऊन जर तो बिबट्या अडकला असेल तर मग देवाभाऊचं कौतुक केलं पाहिजे. ते सत्तर कोटी शंभर कोटी जे काय घातले त्या जाहिरातीमध्ये ते वसूल झाले असं म्हटलं पाहिजे. याचं कारण फडणवीस फडणवीस फडणवीस, अनाजी पंत, पेशव्यांनी छत्रपतींना वस्त्र दिली, इथपर्यंत जातीयवादी बोलणारे शरद पवार हे स्वतःच्या पायांनी चालत येऊन त्या देवाभाऊ नावाच्या पिंजऱ्यात अडकलेले आहेत, अडकलेले. पहिली गोष्ट म्हणजे या मराठा आरक्षणाच्या निमित्ताने जे आंदोलन झालं आणि जो गहजब झाला त्यामध्ये फडणवीसांना किंवा मुख्यमंत्र्याला किंवा ब्राह्मण मुख्यमंत्र्याला घेरण्याचा योग होता, प्रयत्न होता, डाव होता. तो उधळून, तो चक्रव्यूह उधळून फडणवीस बाहेर पडले मुख्यमंत्री आणि हळूहळू करत सगळे मराठे सुद्धा बहुतांश बोलायला लागले की जे पवारांना जमलं नाही, जे पवारांनी केलं नाही, जे पवारांनी अडवून ठेवलं ते एका ब्राह्मण मुख्यमंत्र्यांनी केलं, ते देवा भाऊने केलं. आणि त्याची पहिली प्रचिती जर आली असेल तर मराठा आरक्षणाचा भडका उडाल्यानंतर अचानक शरद पवार हे ओबीसी मतांकडे वळले. ओबीसी मतं आपल्याकडे यावीत म्हणून त्यांनी मंडल यात्रा सुरू केली. सध्या शरद पवार पिवळ्या रंगामध्ये अक्षरशः आकंठ बुडालेली आहेत. या वयातही हळद लावायची हौस न समजणारी आहे, पण ते करतायत. जिकडे जाल तिकडे शरद पवार पिवळ्या रंगात दिसतायत. त्यामुळे मराठा म्हणजे फक्त शरद पवार हे पुसून टाकण्यात देवेंद्र फडणवीस किंवा देवाभाऊ यशस्वी ठरले याची ही पहिली प्रचिती आहे. पण एवढ्यावर भागलं नाही, कारण हळूहळू ओबीसी किती पवारांच्या मागे येतील माहिती नाही, पण मराठा समाजावरची महाराष्ट्रातल्या सर्वात प्रमुख आणि मोठा एकसंघ एक घटक असलेल्या मराठा जनमानसावरची पकड पवारांची ढिली पडलेली आहे आणि त्याची प्रचिती पवारांनी मंडल आयोगाची काय ती मंडल शिफारशीची किंवा मंडल यात्रा सुरू करून त्याची प्रचिती दिली आहे की आपली मराठा समाजावरची पकड ढिली पडली आहे आणि त्यामुळे आता ओबीसीकडे आपल्याला जावं लागेल. याचंही एक कारण समजून घ्या. देवेंद्र फडणवीसांनी, मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी अनेकदा सांगून झाले की भाजपचा डीएनए ओबीसी आहे आणि हे बोलताना जर काँग्रेसचा डीएनए किंवा पवारांचा डीएनए मराठा असेल तर भाजपचा डीएनए ओबीसी आहे हे फडणवीस वारंवार सांगत होते मुख्यमंत्री. आणि मराठा जर हातून निसटत असेल आणि तो सुद्धा देवाभाऊकडे हळूहळू करत झुकायला लागला असेल तर आपल्याला नवी मतपेढी शोधली पाहिजे, व्होट बँक शोधली पाहिजे आणि ती काढण्याची जागा ही ओबीसी आहे हे ओळखून शरद पवार तिकडे वळले. हा म्हणूनच ब्राह्मण मुख्यमंत्र्याचा विजय आहे. शरद पवारांच्या राजकारणावर, धूर्तपणावर केलेली ती मात आहे. आणि म्हणून त्या देवाभाऊ या जाहिरातीनंतर शरद पवार जर हळद लावून पिवळं व्हायला निघाले असतील तर मग देवाभाऊ जाहिरातीवर जे काय कोणीही खुद्द देवेंद्र फडणवीसांनी केले असतील तरी ते शंभर कोटी रुपये वसूल झाले याबद्दल त्यांचं, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण ज्याच्यासाठी सापळा लावला तो आयता तिकडे आलेला आहे. आज मराठ्यांच्या भावना तीव्र आहेत. मराठा समाज कमालीचा अस्वस्थ आहे. आरक्षण मिळालं की नाही मिळालं, मिळालं तर किती मिळालं, ते ओबीसीतून मिळालं की स्वतंत्रपणे मिळालं, तो जो काय जी आर आहे त्यानुसार आपल्याला काय काय मिळणार आहे काय नाही मिळणार आहे याचीही स्पष्टता नसताना जर शरद पवार हे मराठ्यांचा नाद सोडून थेट पिवळ्या रंगात रंगायला लागले असतील आणि आपण ओबीसीचे तारणहार आहोत असं दाखवण्यापर्यंत घसरलेले असतील तर तो देवा भाऊ या चार अक्षरांचा सगळ्यात मोठा विजय आहे.
मुख्यमंत्र्यांनी किती म्हणू की भाजपचा डीएनए ओबीसी आहे, पण त्यांचा डीएनए, पक्षाचा डीएनए हा हिंदुत्वाचा आहे आणि त्यामध्ये बाधा आणण्याचं काम शरद पवारांनी मराठा राजकारणातून केलेलं होतं. प्रस्थापित मराठ्यांना हाताशी धरून तळागाळातले पीडित आणि मागास विस्थापित मराठे आहेत त्यांना भाजपच्या अंगावर सोडायचा अनाजी पंत वगैरे म्हणून याला शह देण्यात देवाभाऊ यशस्वी झालेत आणि त्याची पावती खुद्द शरद पवार घेऊन आलेत. मंडल यात्रा याला यासाठी देवेंद्र फडणवीस यांचं मी अभिनंदन करतो की तुम्ही किंवा तुमच्या कोणीही समर्थकाने जी जाहिरात केली ती वर्मावर लागलेली आहे. आणि म्हणून मी म्हटलं की बारामतीत लपून बसलेला जो बिबट्या होता तो त्या जाहिरातीने बाहेर काढला आणि आता ओबीसीच्या आखाड्यात जाऊन देवा भाऊशी लढलं पाहिजे या निर्णयापत शरद पवार आले असतील तर तो फडणवीसांच्या धूर्तपणाचा तितकाच देवाभाऊ या जाहिरातीचा विजय आहे. आणि म्हणून मी म्हटलं की अभिनंदन शंभर कोटी वसूल झाले. वरकरणी बघितलं तर मी सुरुवातीला सांगितलं की ती जाहिरात आपल्या मागे जे फडणवीस नावाचं शेपूट लागलेलं आहे आणि ज्यातून आपल्याला सदोदित ब्राह्मण ब्राह्मण बामणी कावा म्हणून हिणवलं जातं, त्यातून बाहेर पडण्यासाठी केलेला तो प्रयास होता. राजकारणात तो होता, पण तो सगळा त्याचा सगळ्यात मोठा विस्फोटक आविष्कार काय असेल तर ती जाहिरात होती देवा भाऊ. आणि त्या जाहिर जाहिरातीला देवा तूच सांग अशा रीतीने जे उत्तर देण्याचा प्रयत्न शरद पवार गटाच्या जाहिरातीतून उघडपणे नावासकट जाहिरात देऊन देवा तूच सांग असं जर शरद पवार यांचा पक्ष म्हणत असेल तर तो फडणवीस हा पवारांच्या पक्षाने नावातून जर मुख्यमंत्र्यांच्या वगळला असेल तर तो त्या जाहिरातीचा दोनशे कोटीने मिळालेला फायदा आहे. फडणवीस या नावासाठी मुख्यमंत्र्याला पेशवा ठरवून, ब्राह्मण अनाजी पंत ठरवून हिणवणारे शरद पवार जर फडणवीस हा शब्द वगळून देवा तूच सांग असं म्हणत असतील तर मग ती जाहिरात कमालीची यशस्वी झाली हे मान्य करावं लागतं. कारण जशाच्या तशा जाहिराती शरद पवारांनी पहिल्या पानावर रंगीत देवा तूच सांग शरद पवार किंवा त्यांचा पक्ष फडणवीसांना मुख्यमंत्र्यांना देवा म्हणतो, भाऊ पण काढून टाकतो आणि देवा म्हणतो, तेव्हा ती जाहिरात, त्या जाहिरातीचा हेतू प्रचंड यशस्वी झाला हे स्वीकारावं लागतं. कारण ती जाहिरात म्हणजे देवाभाऊ, फडणवीस वगळून फक्त देवाभाऊ, ही जी जाहिरात होती ही बारामतीत बसलेल्या बिबट्यासाठी लावलेला सापळा होता आणि त्या सापळ्यापर्यंत शरद पवार स्वतःच्या पायांनी चालत आले आणि देवा तूच सांग अशी जाहिरात करून त्यांनी एक प्रकारे शरणागती पत्करली असंही म्हणावं लागेल. कारण मी स्पष्टपणे सांगतो, माझं जे राजकीय आकलन आहे त्यामध्ये फडणवीसांना ब्राह्मण ठरवून त्यांच्या सगळ्या कारकिर्दीला मातीमोल करण्यासाठी जे डाव शरद पवार वारंवार खेळतायत त्या प्रत्येक वेळेला ते येऊन तोंडघशी पडतात. आणि आता देवा तूच सांग ही जाहिरात त्या तोंडघशी पडण्याचा आणखी एक पुरावा आहे. देवा तूच सांग या जाहिरातीचं पोस्टमार्टम मी वेगळ्या व्हिडिओतून करणार आहे. हा विषय जो आहे आत्ताचा हा फक्त देवा भाऊ आणि त्याला दिलेलं प्रत्युत्तर. कोणीतरी एक व्हिडिओ बघितला मी आणि मग मी या विषयाकडे वळलो की जिथे फडणवीस किंवा देवा भाऊ चुकले तिथेच शरद पवारांनी खेळ केला असं एक शीर्षक असलेला व्हिडिओ मला आठवत नाही कोणाचा आहे, तो बघितला आणि माझं या विषयाकडे लक्ष गेलं. फडणवीस चुकले, फडणवीस चुकले, अरे त्यांचं नाव वगळून जर खुद्द शरद पवारांचा पक्ष देवा तूच सांग अशी जाहिरात करत असेल तर मग ती जाहिरात कमालीची यशस्वी झाली हे सुद्धा ज्यांच्या डोक्यात शिरत नाही ते अशा गोष्टींचं विश्लेषण करतात आणि स्वतःवर खुश असतात. पवारांचे सगळे डावपेच कसे वारंवार गेल्या दहा अकरा वर्षामध्ये या तरुण फडणवीस नावाच्या भाजप नेत्याने जमीनदोस्त करून टाकलेत, त्याचा हा लेटेस्ट पुरावा आहे की तुम्हाला सांगावं लागतं देवा नाव न घेता देवा म्हणून जो काय अलंकारिक भाषेचा प्रकार केलेला आहे, शब्दांची उधळण करावी लागली चार अक्षरांसाठी, चाळीस काय चारशे शब्द पवारांच्या जाहिरातीत आणावे लागतात, तिथे कोण जिंकला आणि कोण हरला हे कळतं. फडणवीसांच्या जाहिरातीत चार अक्षर आहेत, पवारांच्या देवा तूच सांग या जाहिरातीमध्ये किती शब्द आहेत बघा. म्हणजे बाण वर्मी लागला हे पण स्वीकारावं लागतं.
पण असो देवाभाऊ, तुम्ही किंवा ज्यांनी कोणीही जाहिरात केली आणि हा जो बाण सोडला होता तो वर्मावर लागला, शंभर कोटी वसूल झाले, त्याच्यापेक्षाही अधिक वसूल झाले असं म्हणायला हरकत नाही. कारण तुमचं सावज स्वतःच्या पायांनी चालत चालत तुम्ही लावलेल्या सापळ्यात येऊन अडकलेलं आहे. खुद्द पवारांनीच फडणवीस हा शब्द न वापरता देवाभाऊ या शब्दाची नक्कल केली. अभिनंदन देवा. मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.